नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मंडळी, आज बनवूया आपण शेवग्याच्या पानांचे थालीपीठ, ते सुद्धा घरातल्या उपलब्ध साहित्यांपासून. अतिशय खरपूस रुचकर अशी हे शेवग्याच्या पानांचे थालीपीठ आहेत आणि शेवग्याची पानं अमृताप्रमाणे आहेत आपल्या शरीरासाठी. एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. शेवग्याच्या पानांमध्ये vitamin A, vitamin C, vitamin D आणि झिंक हे भरपूर प्रमाणात असते. आयर्नही खूप आहेत, मिनरल्स आहेत. दुधापेक्षा चौपट कॅल्शियम या पानांमध्ये शेवग्याच्या असते. ज्यांना भाजी आवडत नसेल ना, त्यांनी असे शेवग्याच्या पानांचे थालीपीठ बनवा आणि आपल्या आहारामध्ये या पानांचा समावेश करा. डायबिटीजसाठी, रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यासाठी, बीपीसाठी, वातविकारांसाठी सुद्धा शेवग्याच्या पानांचा वापर होतो. डोकेदुखी जर होत असेल त्यासाठी सुद्धा आपण या पानांचा वापर करू शकतो. डोळ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. शारीरिक थकवा असेल किंवा हाडांची आपल्याला कमजोरी असेल तर आपण या पानांचा समावेश आहारात केला पाहिजे. पचनक्रियासुद्धा आपली सुधारते. वजन कमी करण्यासाठी सुद्धा, पोटात गॅसेस होत असतील तरीसुद्धा आपण या भाजीचा समावेश केला पाहिजे. तसं म्हणायला गेलात ना तर हे अमृताप्रमाणे या भाजीचा वापर केला आहे. आपण ह्या भाजीपासून आपण शेवग्याचे थालीपीठ बनवणार आहोत पानांचे. इथे मी पानं घेतलेली आहेत शेवग्याची आणि आपण आता ही अशी काढून घेणं एकदम सोपी आणि साधी सरळ अशी रेसिपी आहे. फक्त आपल्याला फांद्यातून ही पानं वेगळी करायची आहेत, त्या शिरा घ्यायच्या नाही आहेत कारण की त्या शिरा शिजत नाहीत, त्याच्यामुळे फक्त पानं वेगळी करून घेतलेली आहेत. अशी ही शेवग्याची पानांची भाजी तुम्ही आहारात समावेश करा. आणि चला तर मग आपण आता रेसिपीकडे वळूया. इथे आपण शेवग्याची पाने स्वच्छ करून झालेली आहेत आणि जर शिरा वगैरे असतील आणि बाकी काही घाण असेल ती काढून घेऊया आणि 2 ते 3 पाण्यातून आपण हे काढून घेऊ. थोडा मिठाचा वापरसुद्धा करायचा आहे जेणेकरून अजून कुठली घाण असेल ती निघून जाईल. आणि इथे आपला हा शेवग्याचा पाला तयार झालेला आहे, रेडी थालीपीठे बनवण्यासाठी. इथे मी 4 ते 5 लसणाच्या मोठ्या पाकळ्या घेतल्यात आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात तिखटवाल्या आणि ते ठेचून घेऊया. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजून हिरवी मिरचीचा वापर करू शकता. चला तर मग चला तर मग आपण आता थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे नाचणीचं आणि ज्वारीचं पीठ, अर्धी अर्धी वाटी मिक्स केलेलं आहे. नाचणी आणि ज्वारीचं पीठ आहे. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ 1 वाटी. यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ पण घालू शकता. तुमच्याकडे जी पिठं असतील ते तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्यानंतर थोडेसे तीळ टाकते, तीळसुद्धा पौष्टिक असतात आपल्या शरीराला. 1 चमचा ओवा टाकते, जिरं, हळद अर्धा चमच. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकते घरातलं, तुम्ही स्किप पण करू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि आपण जो ठेचा केलेला होता लसूण आणि मिरचीचा तो टाकूया आपण. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरचीचा वापर करू शकता. इथे मी 3 मिरच्यांचा वापर केलेला आहे, तिखट मिरच्यांचा. अर्ध चम्मच लिंबाचा रस, तुम्ही दही पण टाकू शकता लिंब नसेल तर, पण घरातल्या वस्तूंपासून आपण हा थालीपीठ बनवणार आहोत शेवग्याच्या पानांचा. अतिशय पौष्टिक, हेल्दी म्हणू शकता तुम्ही आणि सगळ्या आजारांवरती एकमेव हा उपाय आहे. हे बघा, आता हा आपण हा शेवग्याचा पाला जो स्वच्छ 2 ते 3 पाण्यात मी परत एकदा धुतलेला आहे तो टाकून घेतलाय. जर मुलं याची भाजी खात नसतील किंवा आमटी खात नसतील तर असा शेवग्याच्या पाल्याचा थालीपीठ तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकते आणि हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं तेलाचा वापर करूया आपण, जेणेकरून अजून थोडी चव येण्यासाठी.
पाण्याचा वापर एकदम थोडा थोडा करायचा आहे आणि पीठ हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकते. तुम्हाला समजेलच किती पाण्याचा वापर लागेल तुम्हाला. जसं तुम्ही पीठ घ्याल त्यानुसार तुम्हाला पाण्याचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा घालू शकता तुम्ही, बाजरीचं पीठसुद्धा घालू शकता. इथे मी नाचणीचं टाकलेलं आहे आणि ज्वारीचं घेतलेलं आहे आणि तांदळाचं आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. ही पीठं तर आपल्या घरात असतातच आणि त्याच पिठांचा वापर करून आपण हा शेवग्याच्या पानांचा थालीपीठ करत आहोत. शेवग्याच्या पानांची भाजीची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्कीच ती बघा. हे बघा, असं पीठ व्यवस्थित मळून घेते मी. पीठ मळून झालेलं आहे. इथे मला अर्ध्या ग्लासापेक्षा जास्त पाण्याचा वापर केला मी. हे बघा, तुम्ही बघू शकता, व्यवस्थित गोळा पण होतोय आपल्याला थालीपीठ करण्यासाठी. हे असं पीठ मळायचं आहे. चला तर मग आता लगेच आपण थालीपीठ बनवायला घेऊया. इथे मी रुमाल घेतलाय स्वच्छ असा आणि त्यामध्ये आपल्याला हा थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे हाताने, अलगद हाताने. रुमाल पूर्ण ओला केलाय मी अगोदर. सहज होतो. हे बघा, तुम्हाला जेवढा पातळ हवा असेल तेवढा पातळ तुम्ही थालीपीठ थापू शकता. थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आहे, असं पूर्ण पाणी घ्यायचं नाही थापण्यासाठी. असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडे असे मधी मधी गोल करते, जेणेकरून व्यवस्थित शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आता आपण अलगद असा रुमाल उचलायचा आहे. हे बघा, इथे मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल टाकूया.
आणि त्यानंतर आपल्याला अलगद असं हे थालीपीठ यावरती टाकायचं आहे. हे बघा, एकदम सहज असं थालीपीठ झालेलं आहे. आणि बाजूनी थोडंसं तेल टाकते मी आता आणि मध्ये पण टाकते. तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल तर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावरती पण करू शकता. इथे माझ्याकडे हा कास्ट आयर्नचा तवा आहे, पिजनचा, त्यावरती करत आहे मी, म्हणजे अजून हेल्दी. आयर्न आपल्या शरीरासाठी किती उपयोगाचं आहे सांगायला नको. आता आपण मंद आचेवरती हे होऊन देऊया. आता मी एक साईड पलटी करते. हे बघा, व्यवस्थित असे पलटी पण झालेले आहेत. दोन्ही साईडून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. परत एकदा पलटी करूया आपण. हे बघा, सगळ्या बाजूने असं खरपूस भाजलेलं आहे. थोडं तूप टाकते आता घरचं, म्हणजे अजून छान. आणि अशा प्रकारे आपलं शेवग्याच्या पानांचं थालीपीठ तयार आहे. हे बघा, थालीपीठ तयार झाले आपलं. मी काढून घेते ताटामध्ये. थालीपीठ घेतलेलं आहे आणि मी थोडंसं लोणचं घेतलं आहे घरातलं. तुम्ही चटणीसोबत किंवा भाजीसोबत, तुम्हाला ज्या कुठल्या भाजी आवडत असेल त्या भाजीसोबत तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. खूप मस्त असं थालीपीठ तयार झाले, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, असं हे शेवग्याचं थालीपीठ नक्कीच करून बघा तुम्ही.